गोंयभरांतल्या 5 दिसांच्या गणेश मूर्तीचे काल विसर्जन जाले. फोंडें तालुक्यांतल्या वळवय, तैखणे, पयलो वाडो ह्या वाठारांत सगळ्या घरांनी 5 दीस गणपती आशिल्ले. काल उत्तरपुजा जाल्या उपरांत दिंडी मिरवणुकीन वाजत गाजत गणेश मूर्ती थळाव्या म्हादय न्हंयेत विसर्जीत करपात आयली. ह्या वेळार गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा घोशणांनी सगळो वाठार दणाणून गेलो. पळयात हो खाशेलो रिपोर्ट.
मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया.
मंगलमूर्ती
बोला पुंडलिक
गणपती बाप्पा.
पार्वती पते सीताकांत स्मरणम. बोला श्री रामनाथ दामोदर बोला श्री बोगदेश्वर बोला श्री मंदोदरी श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम.